नमस्कार, मी Dipti Khade. Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे गौरी आला त्या रात्री बालानाच ठेवला होता. हे वाडीतील मुलं आहेत, त्यांनी असं पारंपरिक ड्रेस घालून डान्स केला होता. हा माझ्या भावाचा मुलगा प्रथमेश आहे, त्यांनीसुद्धा हा ड्रेस घालून डान्स केला. सर्वांचा डान्स अप्रतिम झाला होता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
गणाधीश गौरीश सर्व गुणांचा मुळारंभारंभ तो निर्गुणाचा. नमो शारदे हा मूळ तत्वारवाचा, नमो पंत अनंत या राघवाचा. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आवीस वर्षाने आई तो आमच्या घराला झाला आनंदाजाई माझ्या मनाला. ठेव सुखात तू गौराई या तुझ्या जीवाला, ठेव सुखात तू गौराई या तुझ्या जीवाला, तुझेच गीत गातो आई आज या रंगणाला. याचना आज करतो तुझ्या पायी ग, याचना आज करतो तुझ्या पायी ग, ठेव सुखात आई गौराई ग, ठेव सुखात या जीवाला आई गौराई ग, याचना
देव सुखात जीवाला आई गौराई.
याचना आज करतो तुझ्या पायी ग, ठेव सुखात या जीवाला आई गौराई ग, याचना आज करतो तुझ्या पायी ग.
ठेव सुखात या जीवाला आई गौराई ग, याचना आज करतो तुझ्या पायी ग. पाठी लागीन ना कोणी तुझ्या एवढी, तू सेवा करती पिढी न पिढी, तुझी
आई करती पिढी न पिढी, तुझी सेवा आई करते पिढी न पिढी.
पाठी लागीन ना कोणी तुझ्या एवढी, तुझी सेवा हे करते पिढी न पिढी, तुझी
सेवा आई करते पिढी न पिढी, तुझी सेवा आई करते पिढी न पिढी.
मन भावे पुंती तुला ग, मन भावे पुंती तुला ग. सात साहेब आयो तुझे नवलाई, आज साहेब गातो तुझे नवलाई. ठेव सुखात या जीवाला आई गौराई ग, ठेव सुखात या जीवाला आई गौराई ग, याचना आज करतो तुझ्या पाया. बोल गणपती गजानन गावदेवी लोकशक्ती अखंड नागेश्वरीचा.
तू महाकाय लंबोदर तू गणराय हे ऐश्वर्या श्री गणा तुम्ही नाथ तयार आदरणा विघ्ना तुम्ही नाथ तयार आदरणा.
सखा तो माझा करमत नाही तुझ्या विना, तू माझ्या दिलाचा राजा. अरे करमत नाही तुझ्या विना, तू माझ्या दिलाचा राजा. आई राणी गोरी लावून थोडी, ही राणी गोरी लावून थोडी, थोडा करशी नाना परी. एकदा वाज तुझी रे मंजूळ बासरी, एकदा वाज लाडका सावळा तू माझा कृष्ण मुरारे, लाडका सावळा तू माझा कृष्ण मुरारे. आया तुंजा Hello hello check. Hello hello एक हा दत्ताराम खाडे आणि प्रणाली यांची या फॅमिलीकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक नाच करण्यासाठी आलं. नाच.